उद्धव ठाकरेंना मत म्हणजे मोदींना मत, भाजप ठाकरेंवर प्रकाश आंबेडकर कडाडले. उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आतून मिलीभगत आहे. उद्धव ठाकरे यांना मत म्हणजे मोदींना मत, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. SHIRDIत आज वंचितची सभा पार पडली. या सभेत बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलंय. सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीका करत ते म्हणाले, जहागीरदारी संपत नाही तोपर्यंत इथला विकास होईल असं मला वाटत नाही. नगर जिल्ह्याची सत्ता कुटुंब आणि नात्यागोत्यात राहिली आहे, त्यामुळे खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळालीच नाही आणि म्हणून इथले प्रश्न व्यवस्थित मांडले गेले नाहीत. आंबेडकर म्हणाले की 2012मध्ये सोनिया गांधी यांनी गुजरातच्या एका सभेत नरेंद्र मोदी यांना मौत का सौदागर म्हटलं होतं. त्यावेळेस मोठं वादळ उठलं. काँग्रेसवाल्यांना म्हटलं की यांच्या विरोधात आवाज उठवा. काँग्रेसवाले म्हणाले की तुम्हीच आवाज उठवा, कारण आम्ही आवाज उठवला तर राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगे यांना तुरुंगात जावं लागेल.
यांचं सत्तेमध्ये येणं आणि जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे. बुडवण्याचा कारभार आहे. ग्राहकाकडून पैसे घेतले, वीज वापरले ग्राहकाने म्हणून पैसे गोळा केले, ते सगळे खाल्ले आणि शासनाला भरले नाही. इन्क्वायरी येणार म्हणून शिवसेनेत गेले. शिवसेनेबद्दल प्रेम होतं म्हणून नाही, ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेनेत गेले. शिवसेनेची सत्ता गेली, पुन्हा बाहेर आले, पुन्हा बीजेपी मध्ये, आणि आता बीजेपीची सत्ता जाणार तर पुन्हा काँग्रेसकडे जाऊन राहिले. म्हणून बाळासाहेब थोरातांना इशारा देतोय, सावध राहा, नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास तुमच्या गळ्या तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, हे झालं स्थानिक राजकारण. मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे. मला असं वाटलं होतं की काँग्रेसवाले 2012 मध्ये मोदीला मौत का सौदागर म्हणून म्हटले होते, उपमा त्यांनी दिली होती की मौत के सौदागर. आता खऱ्या अर्थाने तीच जुमला मौत का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता.
जागतिक बँकेच्या जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, आरोग्य संघटन जे आहे, हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी कोविडमध्ये असं सांगितलं की रेमडेसिवीर जे आहे हे देऊ नये, याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे असं त्यांनी.
Bureau report, SBN Marathi, Shirdi.